सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पॉवर हाऊस ग्लोबल सर्व्हिसेस आणि एनरोल जीपीटीतर्फे तिसरे भव्य World Education Fair Hotel Courtyard by Marriott येथे तेवीस मार्चला मोठ्या उत्साहात संपन्न झाले. परदेशात जाऊन वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना योग्य मार्गदर्शन मिळावे, युनिव्हर्सिटी कोर्स सिलेक्शन करताना कुठल्या गोष्टीची विशेष काळजी घेतली पाहिजे, तसेच राहण्या खाण्यापासून इतर गोष्टींची माहिती विद्यार्थ्यांना मिळावी यासाठी एनरोल जीपीटीचे सीईओ आनंद पाटील आणि सीओओ कृष्णा पाटील यांनी एक वर्षापूर्वी कॅनडा कॉर्नर रचना शाळेसमोर अमर अपेक्स येथे पॉवर हाऊस ग्लोबल सर्व्हिसेसची सुरुवात केली. त्यांनी आत्तापर्यंत शंभरपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना परदेशात उच्च शिक्षणाची संधी निर्माण करून दिली आहे. एका छताखाली परदेशातील दहा नामांकित युनिव्हर्सिटीचे प्रतिनिधी एकत्र आणून विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांच्या शंकांचं समाधान, university selection, course selection, seamless application, easy financing, शंभर टक्के ट्रान्सपरन्सी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेडिसिन ते मॅनेजमेंट अशा वेगवेगळ्या कोर्सची माहिती या वर्ल्ड एज्युकेशन फेअरमध्ये विद्यार्थ्यांना मिळाली. यावेळी पाचशेपेक्षा जास्त विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांनी सहभाग नोंदवला. नाशिक न्यूजशी बोलताना विद्यार्थी आणि पालकांनी यावेळी वर्ल्ड एज्युकेशन फेअरचा खूप फायदा झाला असल्याचं नमूद केलं. थेट युनिव्हर्सिटीच्या प्रतिनिधींशी बोलण्याची संधी मिळाली आणि योग्य मार्गदर्शन मिळालं. त्यामुळे भविष्यात पॉवर हाऊस ग्लोबल सर्व्हिसेस आणि एनरोल जीपीटीच्या माध्यमातून निसंकोच परदेशात उच्च शिक्षणासाठी जाणार आहोत असं विद्यार्थ्यांनी सांगितलं. काही विद्यार्थ्यांनी स्पॉट ॲडमिशन सुद्धा केलेली आहे. चला तर मग आज आपण नाशिक डायरीमध्ये पॉवर हाऊस ग्लोबल सर्व्हिसेसद्वारा आयोजित तिसऱ्या वर्ल्ड एज्युकेशन फेअरबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात.
Hi, my name is Anand Patil. I'm the C E O and co-founder of Enroll G P T. Today we have organized an exhibition here in Nasik, and we are offering students, uh, an opportunity to speak to fifteen plus universities from across U K, U S, Canada, Australia, Germany, Hungary. The students have, uh, the opportunity to speak to the university representatives directly so that they get the first-hand information. We have also launched, uh, our Enroll G P T platform, which is an A I-based, uh, platform which offers seamless, uh, application service, but it also has an human interaction where it is really required. And it's an end-to-end solution for students to get seamless application service, hundred percent transparency, uh, including the avenues to look at the funding options, but also services that are after you get the admission.
So thank you for coming to this exhibition, and we look forward to seeing you on board. Thank you.
नमस्कार, माझं नाव निकिता काळे. मी मे इंटेकसाठी लंडनला चालली आहे. इन युनिव्हर्सिटीचं नेम आहे नॉर्थम्ब्रिया युनिव्हर्सिटी आणि माझा कोर्स आहे M S C Business with Human Resource Management. So स्टार्टिंगला माझा कुठल्या लोकेशनला जायचं ह्याच्यापासून सुरुवात मला सरांनी केली. पॉवर हाऊस ग्लोबलमध्ये कृष्णा पाटील सर आहेत, त्यांनी मला स्टार्टिंगपासून मदत केली की लोकेशन कुठलं घे, लोक युनिव्हर्सिटीज कसे फायनल करायचे, युनिव्हर्सिटीज फायनल झाल्यावरती मग ते कुठला कोर्स मेन असला पाहिजे, कुठला इंटेकसाठी गेलं पाहिजे. सो थँकफुली माझं आता मे मे इंटेकसाठी माझं सिलेक्शन झालं आहे आणि वे त्या व्यतिरिक्तसुद्धा तिथे राहण्याचं, मी कसं जाऊ ह्याच्यापर्यंत मला सरांनी एंडपर्यंत मदत करताय आणि अजून पण सरांचा गायडन्स आहेच माझ्यासाठी. सो मी रेकमेंड करेल, जर कोणी बाहेर शिक्षणासाठी प्रयत्न करत किंवा विचार जरी असेल, त्यांनी नक्की पॉवर हाऊस ग्लोबलला एनरोल करा. सर तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करतील.
नमस्कार, मी निकिता काळेची आई आणि thanks to Patil sir. आतापर्यंत त्यांनी आम्हाला इतकी सारी, खूप सारी म्हणजे नवीन नवीन स्कोप सांगितले आणि त्यांच्या गायडन्समुळेच आम्ही आज इथपर्यंत आलो आहेत. आणि या सगळ्या प्रवासात सरांची मेहनत आणि सरांची सोबत ही खूप महत्त्वाची होती. Again, thanks to Patil sir.
Hello, my name is Shravani and I came to this fair which was held by Enroll G P T. I met all the delegates from the various universities. I was unknown about many things. I got to know about the uh, various fields of tech as well as administration, and they helped with the step-by-step guide for going and studying abroad.
Hello, my name is Sara Nitin Sonavne. I came to this educational fair held by Enroll G P T. I was unaware about a lot of universities, but once I visited it over here, all of my doubts got cleared. I'm very happy with all the information I got. It was a one-to-one uh, session with all the representatives from each university, and I'm very happy over.
Hello everyone, I am Devani Suryanshi from Nasik. Today we are here for getting extra abroad information, scholarships and getting admission in universities. So we talk to our representatives in U K, Canada and getting more information related to this live experiences, scholarship, getting extra knowledge and curriculum activities.
Hello, मी अ, सुनील पालेराव, मी नाशिकचाच आहे. माझ्या मुलीच्या पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी मी अ, बघत होतो. तिथे मला सगळे ऑप्शन्स मिळाले, ट्रान्सपरन्सी आणि सगळे डिटेल्स समजले, इन्क्लुडिंग फायनान्सबद्दल पण माहिती मिळाली. अ, त्याबद्दल ऑर्गनायझेशनचे धन्यवाद.
Morning, my name is Meta Yogesh Patil. I have come here for consultation for my M B B S studies. Uh, I want to do M B B S, but they tell us we should stick to our country, means India, and it will be for more uh, complicated to do in other countries. Uh, we should stick to our country, and they give us good counseling about the M B B S, what should we do, or Other opportunities, if we don't need crack NEET, so we should do it, and they give us best counseling.
Hi, my name is Sachin More. I'm a co-founder of EnrollGPT and I'm a co-founder and C E O of TechBoost Software Private Limited, which is a software services company based out of Pune. The objective of launching EnrollGPT as a product is to provide a seamless, transparent application processing for the students who are aspiring to go abroad. Uh, the objective is not only to provide this portal, but also give a genuine feedback and inputs and guidance to the students to go abroad, choose the right university, choose the right course for their career forward, uh, and have this seamless processing of the application. So we look forward to have your applications on EnrollGPT. Thank you so much.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.